मराठीचा लढा महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरे बंधू लढू शकतात. आज ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठीचा लढा हा फक्त ठाकरे बंधूच लढू शकतात. याआधी बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांसाठी हा लढा लढला होता. त्याचप्रमाणे आज हा लढा ठाकरे बंधू एकत्र येऊन लढणार.
अ, आज या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचप्रमाणे मनसेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे असतील, हे दोघंही पक्षप्रमुख आज एका ठिकाणी या एकत्र छताखाली येत आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे आम्ही आज मराठी माणसांसाठी उभं राहिलेलो आहे. जो मराठीचा लढा आहे तो शेवटी सबंध महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधूच हा लढू शकतात. ह्याच्या आधी उद्धव अ, ह्याच्या आधी बाळासाहेब ठाकरे होते, ज्यांनी भूमिपुत्रांसाठी, महाराष्ट्रातल्या भूमीच्या पुत्रांसाठी हा मराठीचा लढा लढला होता. आणि आता पुन्हा त्याचीच पुनरा पुनरावृत्ती म्हणू शकतो आपण की अ, दोन्हीही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. आज इथे कुठलाही राजकीय विषय नाहीये, पण नक्कीच आम्ही मराठी माणसांसाठी एकत्र आहोत आणि ह्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाला मी आज ही साथ घालते, एक भावनिक साथ म्हणू शकता तुम्ही, की मराठी माणसांनी मराठी माणसासाठी महाराष्ट्रात नक्कीच उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वांनी ह्या सभेला प्रतिसाद देऊन इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करते. आमचा हिंदी भाषेला विरोध हा कधीच नाहीये किंवा हिंदी भाषेला विरोध करण्याचा इथे कुठे प्रश्नच येत नाही. आमचं मराठीला प्राधान्य देणं हाच एकमेव हेतू आहे. महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठीला प्राधान्य दिलंच पाहिजे. आज आपण बघतोय की सबंध भारतातून मुंबईमध्ये लोक इथे शिकण्यासाठी किंवा कमवण्यासाठी येतात, मग त्या लोकांना मराठीची सक्ती न करण्यापेक्षा हिंदीची सक्ती ही आमच्या मुलांवर केली जाते, याच्यासाठी आमचा विरोध आहे. आम्ही कुठल्याही भाषेच्या, धर्माच्या किंवा पंथाच्या विरोधात नाही. आमचा लढा हा आमच्या मराठीसाठी आहे. आमच्या मराठीला प्राधान्य द्यावं एवढाच आमचा एक हेतू आहे.
इथे विजय मेळावा पार पडतोय, तुम्ही हे प्रदर्शन केलंय, काय भावना?
आज खूप उत्सुकता आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे एकाच मंचावर अशी वज्रमूठ दोघांनी वरती केलेली आज खूप फार वर्षांनी बघायचे. हे बघा, हे बघा, असे वज्रमूठ आणि दोघांचे वज्रमूठ असे हातात असणार आहे. भल्या भल्यांचे आज याच्यात घाम निघणार आहे आणि सन्माननीय राजसाहेब एकमेव पर्याय आहे आणि त्यांना उद्धव साहेबांना दोघांनी मिळून या महाराष्ट्राला वाचवायचं आहे. हे महाराष्ट्र द्रोही जे लागलेले आहेत, महाराष्ट्राला कीड, या किडेला एकमेव पर्याय ठाकरे बंधू, हे ठाकरे बंधू औषध त्यांना उपयोगात येणार आहे.
सत्ताधाऱ्यांकडून या मेळाव्याला पश्चाताप मेळावा उद्धव ठाकरेंनी जाहीर करावा असं म्हटलंय, काय सांगाल?
त्यांना जुलाब लागलेला आहे, तर जुलाबच्या गोळ्या म्हणजे ते बंद होण्यासाठी भारी भारी झालेला आहे, त्यांना भारी झालेला आहे, तर त्यांना काहीच होऊ नाही शकत. आणि आपल्या ज्या गोष्टीवरून आपला खूप मोठा विजय झालेला आहे. सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आलेले.
आज.